मधल्या वेळेच्या छोट्या भुकेसाठी मस्त चटपटीत आणि कुरकुरीत असा हा अगदी महिनाभर टिकणारा मक्याच्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत. मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट चटपटीत फ्लेवरचा असा हा आपला मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार होतो. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणारे सगळे जिन्नस तळून घेणार आहोत. येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचं प्रमाण असेल किंवा सुकं खोबऱ्याचं प्रमाण असेल, तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने ते कमी जास्त तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, छान असे खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात. तर इथे तेल छान असं नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे एक वाटी सुकं खोबरं तळून घ्यायचं आहे. एक वाटी सुकं खोबरं इथे मी कट करून घेतलेलं आहे, एकदम पातळ स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर आता हे देखील छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आवडतं तर इथे थोडंसं मी खरपूस तळून घेते. तर हे पहा, हे सुद्धा छान तळून झालंय. त्यानंतर आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मुठभर कढीपत्ता छान असा तळून घ्यायचा आहे. तो सुद्धा छान असा तळून घेतल्यानंतर साईडला काढून घेऊयात. त्यानंतर अर्धी वाटी ते काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे मनुके सुद्धा वापरू शकता. तर हे सुद्धा छान तळून झालेत, साईडला काढून घेऊयात. तर आता इथे आपले ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा छान तळून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा जे काही शेंगदाणे, सुकं खोबरं किंवा फुटाण्याची डाळ असेल याचं प्रमाण तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने ठेवायचं आहे. तर समप्रमाणात इथे मी शेंगदाणे, सुकं खोबरं आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. तर हे पहा, चांगलेसे तळून घेतल्यानंतर पूर्णपणे यातलं तेल आपल्याला नितळून काढायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 कप मक्याचे पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर मक्याचे पोहे आता आपण थोडे थोडे करत तळून घेणार आहोत. हे पहा, मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम असलं पाहिजे, म्हणजे छान असे आपले जे मक्याचे पोहे आहेत ते फुलले जातात. जर आपलं तेल कमी गरम असेल तर मग मक्याचे पोहे नीटसर फुलले जात नाही, त्यामुळे छान तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम हीटवर आपल्याला हे पोहे छान तळून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने बाकीचे पोहे सुद्धा मी तळून घेते.
तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण चिवड्यासाठी लागणारा चटपटीत फ्लेवरचा असा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 चमचे धना पावडर, 1 चमचाभर जिरा पावडर घेतलेली आहे. जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने सगळे जिन्नस येथे मी घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट 1 चमचाभर घातलेला आहे. हळद 1 पाव चमचा घालायचे. त्यानंतर पिठी साखर 1-2 चमचे घालायचे. हिंग पाव चमचा, चाट मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. त्यानंतर काळं मीठ पाव चमचा घातलेला आहे. आपलं जे साधं मीठ असतं ते पाव चमचा घातलेलं आहे. यातील थोडं जर कमी जास्त कुठे मसाला झाला असेल तर तुम्ही नंतर ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि इथे आपला मस्त चटपटीत फ्लेवरचा हा चिवडा मसाला तयार होतो. तर आता हे सगळे जिन्नस गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला मसाला शिंपडून घ्यायचा आहे. जसजसे पोहे तळत जातो तसतसे थोडं थोडं आपल्याला मसाला यावर शिंपडून घ्यायचा आहे. थोडासा मसाला मी तळत असताना शिंपडून घेतलेला आहे. आता हा थोडासा मी वरून आणखीन शिंपडून घेते. जसजसे पोहे तुम्ही तळत जाल तसतसं आपल्याला हा मसाला शिंपडून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच तुम्ही मसाला हा तयार करून ठेवला तर पटकन नंतर आपल्याला जसजसे आपण जिन्नस तळत जातो तसतसा मसाला पसरवायला सोपं पडतं. तर आता इथे छान मसाला सगळीकडे लावून झालेला आहे आणि इथे आपला मस्त असा कुरकुरीत चटपटीत फ्लेवरचा अगदी महिनाभरही टिकेल असा हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. खरं सांगायचं तर हा महिनाभर सुद्धा राहत नाही, अगदी 3 ते 4 दिवसामध्येच फस्त होतो, इतका चवीला अप्रतिम लागतो. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने मधल्या भुकेसाठी किंवा छोट्या भुकेसाठी एकदा नक्की ट्राय करून पहा, छान तयार होतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि जाता जाता व्हिडिओला अशाच नवनवीन रेसिपींसाठी एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.